औष्णिक ऊर्जा प्रकल्पासाठी 13 वर्षांपूर्वी अधिग्रहित करण्यात आलेल्या जमिनीचा मोबदला न मिळाल्याने मेथीचे ज्ञानेश्वर गिरासे या शेतकऱ्याने टोकाचं पाऊल उचलत थेट टॉवरवर चढत आंदोलन केलं आहे. विशेष म्हणजे पालकमंत्र्यांनी आश्वासन देऊनही शेतकऱ्यांचं काम न झाल्याने शेतकऱ्यांनी आक्रमक आंदोलन उभारलं आहे. सकाळी 6 वाजल्यापासून तर आतापर्यंत शेतकरी तब्बल 9 तासांहून अधिकचा कालावधी उलटूनही प्रशासन कुठल्याही प्रकारचा निर्णय घेताना दिसून येत नसल्याचं नागरिकांनी म्हटलं आहे. शेतकऱ्यांनाच न्याय हक्कासाठी आंदोलन करावं लागत असेल तर यापेक्षा दुर्दैवी गोष्टच नसल्याचं पुन्हा एकदा समोर आलं आहे. शासन लक्ष देईना, प्रशासन ऐकेना व पालकमंत्री आश्वासन देऊनही काम होईना, असा संतप्त प्रकार मेथी गावात घडल्याने शेतकऱ्यांनी टोकाचं पाऊल उचललं आहे.
हे प्रशासनाच्या वतीने अप्पर तहसील कार्यालय धुळे दोंडाईचा, मी नायब तहसीलदार राजेश गोलम. तर आजचे हकीकत समजली असता जवळपास 9 वाजेपासून ते टॉवरवर चढलेले आहेत. तर याची पार्श्वभूमी अशी आहे, सन 2012ला औष्णिक विद्युत प्रकल्पासाठी शेतकऱ्याची जमीन संपादित करण्यात आली होती. त्यानंतर याचं प्रयोजन बदलून सोलर कंपनीसाठी त्यांच्या जमिनी अधिग्रहित करण्यात आलं होतं. त्याच्यानंतर त्यांना काही मोबदला देण्यात आला होता, परंतु या मोबदल्याचं समाधान झालं नाही. त्याच्यामुळे त्यांनी जास्तीच्या मोबदल्याची मागणी केली होती. याच्यासाठी यापूर्वी पण त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला होता, आंदोलन केलं होतं. तर त्याच्यामध्ये माननीय पालकमंत्री महोदय यांच्याशी त्यांची चर्चा झालेली होती, पण ते जे काही आश्वासन दिलं होतं, शेतकऱ्यांचं म्हणणं ते आश्वासनाची पूर्तता झाली नाही. त्यामुळे आम्ही परत आता या टॉवरवर चढण्याचं हे केलेलं आहे. आणि एकरी 1 लाख रुपयांची मागणी असताना कंपनीचं असं समजलं बा 10,000 किंवा 20,000 रुपये घ्या आणि हे आंदोलन संपवा, परंतु हे शेतकऱ्यांना मान्य नाही. त्यामुळे पुन्हा ते या आंदोलनाच्या पवित्रात आहेत. शासनाच्या वतीनं त्यांनी आंदोलन न करता शांततेने, वाटाघाटीने किंवा चर्चेने प्रश्न सोडवावा आणि कायदा व सुव्यवस्था राखावी असं शासनाच्या वतीने आम्ही प्रयत्न करीत आहोत.
आता काय आंदोलन चाललंय, काय प्रकार आहे?
तेच मागणी आहे ते शेतकऱ्यांची.
ते करतो तसं बोला.
खाली उतर जे आता टॉवरवर शेतकरी चढलेले आहेत त्यांना प्रशासनाच्या वतीने खाली उतरवण्याचा प्रयत्न आम्ही प्रशासनातर्फे करीत आहोत.
अनेक वेळा निवेदन, आंदोलन, आश्वासनं मिळूनही काम होत नसल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी थेट टॉवरवर चढत आक्रमक भूमिका घेतली आहे. मागणी पूर्ण न झाल्यास आत्मदहनाचा इशारा देखील शेतकऱ्यांनी दिला आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Shindkheda.